तर पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज धरणाला पाणी सोडलेलं आहे आपल्या पैठणमधील. तर आपण आता जाणार आहे धरणाचं पाणी पाहायसाठी, कारण की पूर्ण गेट खोललेले आहेत आणि पूर्ण आपल्याला पाणी आणि पूर्ण धरण एक्सप्लोअर करायचं आहे. पहिल्यांदा पण गेलतो तर तीनच मोऱ्या खोललेल्या होत्या, आता पूर्ण मोऱ्या खोललेल्या आहेत आणि तिथला व्ह्यू एकदम एक्स्ट्रीम लेवलचा राहणार आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे तिथं, तर मग चाललोय आपण, तर तिथं गेल्यावर तुम्हाला व्ह्यू दाखवतो. पब्लिक, आपण पोहोचलेलो आहे आता पैठणमध्ये आणि इथं हलका हलका पाऊस सुरू झालेला आहे, पण आपल्याला चला मग जायचंय आता धरणावरती. रे भाई खाली चल ना, चला तिथं.
अरे यार, पाणी वरून चाललंय आज.
तर पब्लिक, हे पा पाणी फुल फुल गेला खाली. हे पा पब्लिक, हे पा पाणी भलता आलेलं आहे, ब्लॉग पण राहिले.
इतक्या लांब येत होती पाण्याचं.
हे पा इथं पाहायला किती लोक आलेले, पूर्ण लांब लांबून आलेले आहेत. तर हे पहा पूर्ण मोऱ्या सोडलेल्या आहेत सध्या. आणि ह्यो जे आहे का इथं पूल असतो मित्रांनो, हे जे पूल आहे का हे पूर्ण बुजून गेलेला आहे खाली. हे पहा, हे जे तुम्हाला दिसतं का असं इथं पूल आहे, अशी इकडून तिकडं गाड्या जात होत्या, हे पूर्ण बुजून गेलेलं आहे. हे पहा इकडं का पाणी, इथं जर गेलं का म्हणजे डायरेक्ट वाहूनच जाईन माणूस. हा
100%.
इथं पहा ना किती होऊ राहिलं हे, आपल्याला असं ढकलीत आहे. हे पहा पूर्ण मोऱ्या सोडलेलं आहे एकदम पाणी.
धरण, पैठणचं धरण.
वाढ मामा पाणी, मामा पाणी वाढ, दाजी पाणी वाढ बरं का.
पैठणचं नाथ धरण आहे मित्रांनो. कसं काय धरण इथं आपली जी गंगा आहे तिथं जात आहे, हे पाणी पूर्ण आपल्या गावाकडे जात आहे.
उलटी चालली
तिकडे चालले ते
हे असे इकडं चालले म्हणून वाटू राहिलं आहे ना,
माशी, माशी चालली माशी.
मासे उलट धरणाकडे चालले त्या.
माशी चाललेली का
उलटी धरण करा पळू राहील माशी.
इकडं पळून राहिले ते.
मासे लागणार पायाला इथं.
तिकडं जायला रोड आहे का?
इथं पायाला सुद्धा माश्या लागू राहिल्या वळवळ.
हा
हा इथं खाली <laughs> पायाला सगळं मासे लागू राहिले. होय, तिकडं जायला रोड आहे का?
हा, इकडे रोड आहे ना असा.
नाही नाही, तिकडल्या साईडनं आता बंद आहे हो.
आता बंद आहे, तिकडून जायला तिकडे रोड आहे, तिकडे जायला शेवगावला निघतो
काय शेवगाव निघतोय रोड, शेवगाव रोडला निघालो.
तर हे बघा मित्रांनो, असं पाणी सोडलेलं आहे पूर्ण.
100.
हे पोरं कुठे गेले का ना आपले? हा तिकडं सारं धुपन धुपनच झालेलं आहे. आणि इथं पहा किती परीक्षक आलेले पाहण्यासाठी. इकडं हे लावलेलं आहे गाडी फिडी, इकडं जाऊन देत नाही. पहा किती परीक्षक आलेले आहे पूर्ण पाहण्यासाठी. तुम्हाला काय बोलायचं? तुम्हाला कसं वाटू राहिलं हे नजारा ते सांगा.
मस्त एकदम.
एकदम टॉप मध्ये वाटू राहिला का नाही तुम्हाला?
हम्म.
तुम्ही कुठं आले?
चॅनल कोणतं आहे?
हा युट्यूब चॅनल आहे. तुम्ही कुठं आले?
मीरलाच आहे.
इथलाच आहे का?
हम्म.
तुम्ही काय रोजच पाहण्यात येत तुमच्या?
हा.
पण आज हा बोला
इथं मी बोलतो, इथं नाशिकला पाऊस आहे.
हा
संभाजीनगर जिल्ह्यात झाट्यात पाऊस नाही. नाशिक जिल्ह्यात मस्त पाऊस आहे.
हा
तिकडे गावं फुल वाहून गेलेत.
हा
संभाजीनगर, जालना इकडं काहीच पाऊस नाहीये.
हा.
तुमचं तुम्हाला हा काय बोला बोला.
हा सांगा ना.
हा, तुम्ही कुठं आले?
आम्ही संभाजीनगर.
संभाजीनगरचे. कोणत्या गावातले? तुमच्या गावाचं नाव?
संभाजीनगर, संभाजीनगर.
मेन मधले का?
हा.
तुमचं नाव काय?
तात्यासाहेब खरात.
हा, तुम्हाला काय म्हणायचं बोला.
मला म्हणायचं की संभाजीनगरमध्ये काहीच पाऊस नाही आहे.
हा,
जे पाऊस आहे ते नाशिकमधला आहे.
नाशिक मधला पाणी नाही, हा तिकडून आलेलं आहे.
तिकडं पाणी हे आपलं आपलं पाणी नाही आहे, हे फक्त पाणी तिकून आलेलं आहे.
आणि
आपण मजा मारायलो फक्त, आपलं पाणी हे नाही आहे.
जाऊ दे, कोणाचं का असं ना वापराचं काम करा ना तुम्ही. 27 मोऱ्या आहेत पूर्ण या धरणाच्या. नाथसागर धरण आहे, याला 27 मोऱ्या आहेत आणि याच्यातल्या 18 मोऱ्या सोडलेल्या आहेत मित्रांनो. तेव्हा वातावरण 18 मोऱ्यातच असं झालंय. जेव्हा 27 सोडते आणि तेव्हा धिंगाणाच होऊन जाईल सारा. होय भैया, 27 सोडल्यावर काय होईल?
सोडल्यावर पैठण
हा, तिकडं पुरी येईन का?
महापौर महापौर.
दुसऱ्या साईडला आलेलो आहे आपल्या धरणाच्या आणि इथून एकदम खतरनाक मध्ये धरण दिसतंय. दम लागला, लय लवकर दम लागू राहिला मला आता. चला मग दाखवतो तुम्हाला धरण कसं काय आहे. आणि त्या 18 ज्या मोऱ्या आहेत सोडलेल्या त्याचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे इथं जाण्यात थोडं रिस्की काम आहे, पण जाऊ तरी तुमच्यासाठी. हे पहा मित्रांनो, लवकरात लवकर रेडी हो बरं का, एकदम खतरनाक वाला व्ह्यू दिसणार तुम्हाला. इथं गार गार वातावरण झालेलं आहे, सारं बेकार वातावरण झालेलं आहे. त्या 18 मोऱ्या सोडलेल्या आणि पूर्ण इथं धुपन झालेलं आहे. धुपन पाय, आपण तिकडल्या साईडला होतो ते पूल तिथं, आणि हे इकडं तिकडल्या साईडला आलेलं आहे आता. हे पाणी पाय इथं कपारी ढासन फिसन कस काय व्ह्यू आहे. हे पूर्ण परीक्षक आलेले पाहायसाठी. त्या 18 मोऱ्या खोललेल्या आहेत. तर असा विषय झालेला आहे सारा. जेव्हा ह्या पूर्ण मोऱ्या 27 मोऱ्या खोलल्यावर काय धिंगाणाच होऊन जाईन भाई डायरेक्ट. कस काय विषय आहे बघा. आणि धरणाचं नाव आहे नाथसागर धरण. इथं आपण वरचा व्हिडिओ काढलेला आहे, मागच्या वेळेस घालतो तर वर गेलतो. आणि त्याच्या आधी पण एक म्हणजे मी व्लॉग नाही म्हणू शकत त्याला, एक सिनेमॅटिक व्हिडिओ काढले होते, त्याला गाणं पण नाही टाकलेलं, त्याचा आवाज पण नाही आहे, आपला एक नॉईज नाही आहे त्याला, कसंच नॉईज नाही आहे. ते व्हिडिओ काढला होता त्या पुलावरती, त्या ह्यो जे पूल आहे का इथं असं थांबून पूर्ण काढला होता. आता पाणी थोडंच होतं, आता ते पुलच गायब झाला. आता त्याला आपल्याला काढता येणार नाही व्हिडिओ पूर्ण. तिथं आपल्याला आपले दोन मित्र भेटलेले आहेत, तर ते मित्र तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, तुमचं नाव काय आहे? बद्रीनाथ. आडनाव कैलकर. तुमचं काय आहे?
नाही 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 नाम बताओ ना. गोपी.
गोपी. तुम्ही काय काम करता?
ST मध्ये का? कसं काय वातावरण वाटलं तुम्हाला हे?
मस्त, एकदम भारी वाटतंय एकदम.
इथं ते असे बारीक बारीक हे असे पाण्याचे हे कसे लागते पाऊस पडल्यावर <laughs> असं वाटू राहिलं.
मस्त वाटतंय, सकाळ सकाळ झाली आता उन्हामध्ये.
हा हा,
हा, मस्त वाटतं, एकदम भारी.
एकदम भारी वाटत. बघा या तुम्ही एकदा इथं व्हिजिट करून बघा, एकदम तुम्ही मन खुश होऊन जाता.
हा, एकदम भारी, एकदम भारी वाटतंय.
एकदम आणि त्यात बी त्याचं असं जर पाणी सुटलेलं असलं का मग तो विषय हार्ड आहे. पण तुम्हाला हे धरण जे आहे का याच्यावर इथं नाही जाऊन देत, याच्या पलीकडे जागा आहे पहा तिथं जाऊन देते, म्हणजे पलीकडल्या साईडला जात.
हा, जायला जागा तिकडे. आणि पलीकडे आपण जाऊ शकतो, याच्यावर जायला परवानगी नाही.
याच्यावर फक्त ते रेसिडेन्शियल आहे ना.
हा, ते हायड्रोलिक प्लांट चालू आहे, त्याच्यामुळे परवानगी नाही.
थोड्या वेळ मी शांत बसतो. आता तुम्ही नाही का याचा आवाज, इथलं वातावरण तुम्ही फील करा एकदम, म्हणजे तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आपणच इथं उभा राहिलेलो आहे. कारण की मी बोललो का ते तुम्हाला वाटन की व्हिडिओ पाहू राहिलो आपण, पण तुम्ही आता याचा पाण्याचा आवाज, हे माशाचा आवाज, या लाटीचा आवाज हे एक फील करा तुम्ही, आणि या लोकांचा बी आवाज फील करा आणि असं समजून घ्या की आपण या लोकांमध्ये हे वातावरण पाहत उभं आहे.
अरे वो धरण का पानी खुले हुए है, दरवाजे खुले हुए.
वो तो देखो जा रहे पानी।
तर वातावरण एकदम ओके. तर पब्लिक आपल्याला आपले भाऊ भेटलेले हे बघा. कुठून तुम्ही आलेले आहेत?
आम्ही मुदलवाडी.
मुदलवाडीचे का?
हा,
तर कसं काय वाटलं तुम्हाला हे वातावरण?
खूप छान.
एकदम मस्त वाटू राहिलं. तुम्ही काय प्रतिक्रिया
हा, आपल्या पैठणला एकदम भारी क्षेत्र आहे.
आणि तुम्ही याच्याबद्दल धरणाचं हे पाणी सोडलेलं आहे या वातावरणाबद्दल तुम्ही काय
हे आमच्या भाऊ जास्त माहिती आहे.
सांगा?
नमस्कार.
नमस्कार.
हो, आम्ही मुद्दलवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां,
धरणाचे म्हणजे 18 दरवाजे उघडलेले.
आणि पूर्ण दरवाजे किती आहे धरणाला?
27.
27.
हो, 18 उघडलेले.
18 उघडलेले.
तर 18 म्हणजे एवढं काही विशेष पाणी नाही आहे, परंतु तुम्ही आनंद लुटायचा असेल निसर्गाचा तर 18 दरवाजे म्हणजे बघू शकता तुम्ही.
नाही एवढं.
इकडे दादा, इकडे दाखवा जरासं. खूप सुंदर म्हणजे असे निसर्गाचं भारी आहे. तर या भाऊ, एक पर्यटन स्थळ म्हणून आपलं चांगलं आहे, सुंदर आहे इथं बघण्यासाठी.
आणि या वातावरणाबद्दल तुम्हाला म्हणजे असं मनातून काय वाटू राहिलं की आपण असे अनुभव घ्यायला पाहिजे काय?
वातावरण म्हणजे दादा, ते आपलं गुलशन कुमारजीचं एक डायलॉग आहे, गुलशन कुमारच आहे ना, ते दिल गार्डन गार्डन हो गया, तशातली प्रतिक्रिया ही.
तर पहा मित्रांनो, गार्डन गार्डन हो गया अशी त्यांना फिलिंग राहिली. म्हणजे तुम्ही विचार करा कसं वाटत असेल इथं.
या तुम्ही अवश्य या एकदा इथं पैठणचे.
भाऊला सबस्क्राईब करा.
भाऊला पण करा सबस्क्राईब आणि फॉलो करा भाऊला, चॅनलला लाईक करा भाऊच्या, युट्यूबला चॅनल भाऊचं.
आणि चॅनलला लाईक करा, युट्यूबला. कोणाकडे जायचं अजून? भाऊ, तुमचं काय प्रतिक्रिया आहे मला सांगा वातावरणाबद्दल.
कशावर?
चष्मा लावू शकता तसं काही भारी दिसत.
नाही, चष्म्याची गरज नाही आपल्याला काही.
हा
रात्री पण आम्ही रात्री आलो होतो इथं, संध्याकाळी यांनी सोडले.
हा, सोडलेलं आहे.
हा, 18 दरवाजे त्यांनी उघडले आणि 50,000च्या स्पीडने 18 दरवाजाचा वाघ चालू आहे आणि 2.5 फूट त्यांची नाही का गेटची जे क्षमता आहे, 2.5 फूट त्यांनी उचललेलं आहे.
हा हा, अडीच वर वर उचललेलं आहे.
रात्री तुम्ही आले तर इथं रात्री नक्की भेट द्या, कारण की लाईटिंग वगैरे इथं लावलेली असतात आणि एवढं सुंदर दृश्य तर आपल्याला पाहायला भेटतं का तुम्ही विचारू शकत नाही. रात्री खूप तुम्ही असेल इथं तर रात्री नक्कीच भेट द्या. आणि मी तुम्हाला सांगणार का पैठणच्या डॅमला, आमच्या पैठणच्या डॅमला नक्कीच या. आम्ही चाललेच आहे प्रॉपर, पण पैठणच्या डॅमला नक्की या इथं.
वा वा, चांगलं चांगलं.
आणि आल्यानंतर पैठणचा डॅम बघा आणि डॅम नंतर आमच्या इथं जवळच एक उद्यान पण आहे, तिथं पण नक्कीच भेट घ्या.
हा, उद्यान गार्डन.
गार्डन एकदम भारी केलेलं आहे. आमचे भुमरे साहेब आमदार आहे इथले, त्यांनी गार्डन पण चांगलं केलं, तर तिथं पण नक्की एक भेट घ्या.
हा, आणि रात्री लाइटिंग ती लावलेली असते का?
हो, लाईटिंग त्यांनी केलंय.
ते तिरंगा लाईट ती करा.
हा, त्यांनी काय झालं होतं, मागच्या वेळेस त्यांनी पाणी सोडलं होतं तेव्हा लाईटिंग नव्हती, पण आता त्यांनी ते बंदोबस्त केलेला आहे.
हा
तिरंगा, आपले तिरंगा 15 ऑगस्ट होता स्वतंत्र दिवस, त्याच्यानंतर त्यांनी लाईटिंगचं पण सुविधा इथं उपलब्ध केलेली आहे.
हा हा,
तर रात्री एवढं भारी दृश्य दिसतो आपल्याला की तुम्ही विचारू शकत नाही. तर रात्री एकदा तुम्ही नक्कीच बघा हे.
आणि रात्री व्हिडिओ पण भारी येत असेल मग एवढे असे तिरंगा लाइटिंग वेगवेगळ्या कलरच्या.
हो हो हो, खूप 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 लांबून येतात इथं. आता तुम्ही कालच रात्री आम्ही आलो होतो दोघं, परवेज हे माझा मित्र आहे, आम्ही दोघं आलो होतो रात्री.
हा बरोबर.
रात्री दोघं आलं होतं, तर बीड, परभणी, लातूर, हिंगोली असे लांब लांबून येतात पाहायला.
लांबून लांबून लोक.
आणि नक्कीच या, कारण की 2 दिवसात बंद होणार आहे याचं.
2 दिवसात बंद करणार आहे,
हा, 2 दिवसात बंद करणार आहे. संडे किंवा मंडेला ते बंद होणार आहे.
बंद हो. आणि हे किती म्हणजे टक्के, किती टक्के पाणी आहे आपल्या धरणामध्ये आता?
आता सध्याची कॅपॅसिटी त्यांची 100 आहे, पण आता सध्या आपल्याला 90,
92 आहे का?
92% ते भरलेलं होतं. त्यांनी लगेच वरतून आवक जास्त झाली, त्यामुळे त्यांनी नाही का सोडलंय पाणी. आणि पाणीची स्पीड 50,000च्या पुढे आहे.
50,000च्या पुढे. धन्यवाद हे फीडबॅक दिल्याबद्दल किंवा तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल.
ओके ओके. तुम्ही कुठले?
आम्ही टाकळीचे. हा, अंबड टाकळी. मित्रांनो, इथं महाराज बी आलेले आहेत. आम्ही व्हिडिओ बनवून राहिलेलो आहे युट्यूबला. तर हे जे वातावरण तुम्हाला दिसतंय, तुम्ही तुमच्या भाषेमध्ये या वातावरणाचा अनुभव किंवा या वातावरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सांगा.
अतिशय सुंदर असं हे रमणीय ठिकाण आता दिसते.
हा
वास्तविक नाथ सागर पाहण्यासाठीच आम्ही आलो होतो. पुण्याहून आलो होतो आम्ही. नाथांचं दर्शन घेतलं आणि आता हे नाथ सागर पाहण्यासाठी आलो तर अतिशय सुंदर हा देखावा दिसत आहे.
हा
आणि या लाटा वगैरे अतिशय नाही का, लाटा उसळती विषयाच्या अनेक प्रपंचाच्या असे अनेक काही उदाहरणं देऊन सांगता येईल, पण रमणीय देखावा आहे.
हा फीडबॅक दिल्याबद्दल. हा, बोला बोला, थांबा थांबा थांबा.
एक आमच्या पैठणची खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची इन्फॉर्मेशन द्यायची बाकी राहिली आहे.
हा, सांगा.
तर आमच्या पैठणला सर्वात महाराष्ट्रात म्हणजे भारतात फेमस असे आमचे नाथ महाराजाचं मंदिर पण आहे.
हा,
खूप मोठं मंदिर आहे. इथं तुम्ही डॅम काय म्हणे, हा ऐतिहासिक शहर आहे, प्रतिष्ठान जे नागरिक म्हणतात, शहर म्हणतात, ते पैठण शहर आहे.
ऐतिहासिक शहर आहे आपलं, ऐतिहासिक शहर.
इथं आपल्या इथं जवळच आहे, डॅमच्या बाजूलाच लागून आहे ते.
हा, डॅमच्या.
तिथं पण तुम्ही जाऊ शकता, तिथं पण भेट घ्या, कारण की तिथला व्ह्यू पण खूप चांगला येतो.
मराठी शिवम, शिवम मराठी व्लॉग. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि हे वातावरण कसं आहे हे पण कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हे व्हिडिओ शेअर करा, माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे. आणि मित्रांनो, हे वातावरण यार, माणसाला काय लागतं राव आयुष्यात, होय? असं वातावरण आणि शांतता लागती बस. पैसे बिशे काही नाही, सारे पैशाचेच मागं लागलेले. हे वातावरण अनुभवाला भेटत नाही जास्त करून. तुम्ही असं वातावरण इथं आलं का तुमचं मन खुश होऊन जाईल एकदम, तुमचा माइंड फ्रेश होऊन जाईल. तुम्हाला लागतं काय दुसरं यार? ते एकदम भारी वातावरण आहे. आणि आज पोळा आहे, आज घरी जायचंय मला, त्याचा बी शूट करायचं आहे. तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि भावांनो लाईक जास्त करा यार, लाईक करीत जा ना यार कधीतरी माझ्या व्हिडिओला, असं नका करू जरा तुमच्या भावासंग. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. म्हणजे आता घरी गेला का लगेच काढायचा आहे पोह्याचा व्लॉग. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, tata, thank you for watching. असंच हसत राहा, खेळत राहा आणि लाईफ चांगली जगा.